हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर झाली ड्युटी चालू, म्हणजे ड्युटी आत्ताच नाही, सकाळ धरूनच चालू झाली. तर आत्ताच इथं आले मी, म्हणजे बऱ्याच वेळ झाला वावरात आली, पण आता लक्षात आला माझ्या एक अभंग. तर मोबाईल पण ठेवायला जागा नाही, तसाच ठेवते, थोडा थोडा पुढं पुढं घेते. तर कसा वाटतोय अभंग कमेंट करून सांगा. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. आज बाई मी नवलच देखिले, वैसणीचे पाणी आड्याला गेले. आज बाई मी नवलच देखिले, वैसणीच पाणी आड्याला गेले. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. आतमध्ये घागर बाहेर पाणी, आतमध्ये घागर बाहेर पाणी, पाण्याला पाणी आले जुळोनी, पाण्याला पाणी आले बांधोनी. नाथांच्या घरची उलटीच खून, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान, पाण्याला मोठी लागली तान. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराने त्याला गेले. शेतकऱ्याने शेत पेरिले, राखणदाराने त्याला गेले. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान.
भात खाऊनी मडके खाऊनी भात टाकूनी दिदला ना, मडके मडके खाऊनी भात टाकूनी दिदला, बकऱ्या पुढे देव कपिला, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. म्हणे श्रीधर स्वामी मार्ग हा उलटा, म्हणे श्रीधर स्वामी मार्ग हा उलटा, जो जाणील तो गुरु घरचा बेटा, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान, नाथांच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी लागली तान. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जसा येईन तसा मोडका तोडका मी आज याच्यात मांडला. तर माझ्याकडून काही चुकलं असलं तर क्षमा असावी. आणि ज्यांना ज्यांनी ऐकलेलंच आहे पूर्ण त्यांना असं वाटलं असेल की थोडंसं याच्यात एखादं कडवं मागं पुढं झालं असेल तर तसं तर नाही शक्यतो, पण जरी झालं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर मला आज असं वाटलं की मी म्हणजे असंच खुरपता खुरपता खुरपणी चालू आहे बघा, खुरपता खुरपता आठवलं का अभंग तो नाही का म्हणावा पाठ पाठ झाला आहे पण म्हणावा परत त्याला रिपेअर करावा. तर नंतर माझ्या लक्षात आलं, म्हणलं डायरेक्ट आपण ब्लॉकवरच हे करू, जरी समजा आपल्याकडून काही चुकत असेल तर आपले हे यूट्यूब फॅमिली आपले ऑडियन्स आपल्याला चुकलं हुकलेलं सगळं कमेंटमध्ये सांगतात आणि जेणेकरून त्यांनी सांगितल्यावर समजा अजून थोडासा माझ्यात काही सुधार होईल आणि मी परत तो नि चांगला चांगला म्हणण्याचे प्रयत्न करीन. तर कसा वाटला आहे तो नक्की कमेंट करून सांगा. आणि अभंग तर तसे म्हणजे खूप येते तर पण आहे ना मी कधीच असं प्रयत्न केला नाही.
अभंग म्हणायचा यूट्यूबवर, कारण असं नाही का मनात थोडीशी धाकधुकी असते की बुवा आपल्याला बरोबर येतं आहे का नाही, कसं येतं आहे. पण आज मी तेही डेअरिंग केली, मी म्हणलं चुकलं जरी तरी आपले प्रेक्षक समजून घेते ना, आणि ज्यांना ज्यांना येतं आहे ते मला कमेंट म कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मी तशी अपेक्षा करते का माझ्याकडून चुकलं असेल तर मला त्यांनी नक्की सांगावा कसा वाटला आहे तो पण सांगावा, आणि चुकलं असेल तर ते पण सांगावा. तर एकटीच असल्यामुळं खुरपायला जास्त म्हणजे कोणी सोबत नसल्यामुळं काहीतरी आपली करमणूक म्हणून थोडंफार अभंगाचं हे चाललं याच्यात घेतलं. तर म्हणजे अभंग माझे चालूच आहेत, तसे मी दोन चार अभंग घेतले आत्ता पोत, पण हाच मला थोडासा याच्यात वाटला की हा यूट्यूबवर घ्यायसारखा आहे बुवा, चांगला आहे, तर म्हणून मी घेतला. आणि नवीन शिकलेली हा अभंग, तरी जरी चुकला असेल तर क्षमा असावी. नाही का काही काही असं म्हणजे ऐकला ना तर काही काही चुकलं तरी ते समजून सांगण्यासारखी हे असतेत, पण असे कवचित थोडेसे आपले जवळपासचे असे इकडचे तिकडचे ते नाही का असं हे करीत असतात किंवा कसा चुकली, हे झालं, चुकलं आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे, असं म्हणली तसं म्हणली, आवाज असा आणि फलानं असं, काही ना काही कुणी ना कुणी काहीतरी थोडीशी चूक काढीतच असतं. पण मला त्यांचं काही नाही वाटत, कारण असं असतं कुणीही कशाचे प्रयत्न करायचे ठरले, कोणचंही काम करायचं ठरलं तरी प्रयत्नाशिवाय होत नाही. आधी थोडेसे प्रयत्नच लागतात. आणि डायरेक्टली समजा जे ज्याने समजा आपण थोडक्यात चॅनलवर ब्लॉग टाकतो तर ते पण नसतं स्टार्टिंगला बोलताना थोडं हेच होत असतं माणसाला. नंतर नंतर जसं जसं हे होईन, दिवस वाढतील तसं तसं समजा सवय लागते आणि म्हणायला बोलायला पण माणसाला नाही काय हे येतं, एनर्जी येते, तसं असतं. मग कोणतं बी काही जरी करायचं म्हणलं तर आधी प्रयत्नच लागतात. म्हणून मी माझं प्रयत्न म्हणून एक छोटासा अभंग टाकला आहे. तर सगळ्यांनी पूर्ण ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा माझ्याकडून चुकलं आहे का बरोबर आला आहे का काय झालं आहे. आणि असं काय नाही का आपण लईच याच्यावर चालीवरच म्हणलं पाहिजे, कारण इथं काय काही टाळ मृदुंगाची साथ नाही आहे. मी एकटीच होते आणि सहज लक्षात आलं, सहज डोक्यात आलं म्हणून मी म्हणले आणि टाकला.
तर अभंगा अभंगाची आवड तर मला आहेच, पण कामाच्या याच्यात कसं असतं कधी कधी आहे ना घेण्याचं हे नाही, प्रयत्न नाही करीत मी. आणि खरं म्हणजे याच्यामुळेच करीत नाही, कारण आहे ना कुणीतरी काहीतरी चूक काढल्याशिवाय राहत नाही आणि ते काही लांबचे नसतात, जवळपासचेच असतात. आणि तेच जे नाव ठेवतात ते लांबचे आपले यूट्यूब फॅमिली, आता कुठले कुठले पण असतात आपली, त्यांची ओळख नसती काय नसती, कुठले पण असतात, तरी त्यांच्याकडून प्रतिसाद चांगला मिळतो. पण आपल्या जवळच्या माणसाकडून आपल्याला प्रतिसाद काही चांगला भेटत नाही. त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी चूक आहे असंच ऐकावं लागतं. तर चला असू द्या, आहे का नाही, जे असन ते जे होतं आहे ते चांगल्याकरताच असते. समजा त्यांनी नाव ठेवलं तरी आपल्याला समजा कळतं की बुवा हे आपल्याला नाव ठेवतात, आपण त्याच्यातून अजून पुढं जाण्याचे प्रयत्न करतो. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचं तर साथ आहेच, त्याच्यामुळं तर त्यांच्यामुळं यांच्याकडं बघून नाही पण त्यांच्याकडे बघून आपल्याला पुढं हे करायची एनर्जी पण येते किंवा चला कुणीतरी आहे आपल्याला साथ द्यायला, कुणीतरी देतं आहे आपल्याला पाठिंबा, असं एक मनात एक इच्छा असती आणि भावना असती. कारण कारण ते आपल्याला त्यांच्याकडून हे असतं ना, ज्याच्याकडून अशी चांगली अपेक्षा असते ना ते कधीच आपल्याला चांगली साथ देत नसते. त्याच्यामुळं जवळचे सोड, जवळचे आहेत ना हिशोबात नाही अशी धरायची आणि आपल्या प्रेक्षकांसाठी आपलं काम करीत राहायचं. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर.